मी साधना सुरडकर.
राधा सिरसमकर, ॲडव्होकेट आशा शेरखाने कट्टे.
तीन गॅसचं सिलेंडर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये देणार आहे. त्याच्यामुळे आमच्या सगळ्या महिलांना अतिशय आनंद झालेला आहे, कारण की आमच्या घराची जी सुरुवात सकाळी होणार आहे ती एक आनंदमय सुरुवात होणार आहे.
महायुतीने जी ही योजना आणलेली आहे ते महिलांचा अगदी पूर्णपणे विचार करून आणलेली आहे. त्याच्यासाठी मला खूप आनंद झाला की सगळ्या स्तरातल्या महिलांना ह्याचा खूप चांगला लाभ होईल.
मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना एक अतिशय चांगली योजनांची इथं घोषणा करण्यात आली आहे, कारण महिलांसाठी एक खूप मोठा प्रश्न होता सिलेंडरचे वाढते दाम, आणि या योजना माध्यमातून महिलांना, गरजू महिलांना व- वर्षाला तीन सिलेंडर मोफत मिळणार आहेत.
सरकारने ही जी योजना राबवली आहे अन्नपूर्णा, ती खूपच छान आहे. मंत्री साहेब यांचे मी खूप खूप आभार आणि धन्यवाद मानते.
मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून जे महिलांसाठी तीन सिलेंडर मोफत मिळणार आहेत वार्षिक, त्यामुळे जो महिलांना खूप मोठा एक फायदा होतोय.
ही जी अन्नपूर्णा योजना आहे महायुती सरकारने जी आणलेली आहे ती नक्कीच आमच्या महिलांना एक आनंद देणारी आणि बळ देणारी अशी ही योजना आहे.
काड्या आणणं, चूल पेटवणं, परत धूर जातो डोळ्यामध्ये, त्याच्यासाठी आमच्यासाठी ही योजना चांगली आहे.
अन्नपूर्णा योजना ही महिलांच्या आयुष्यामध्ये खरंच एक बदल घडवून आणणारी योजना आहे.
ही तीन हजार रुपयाची बचत म्हणजेच आर्थिक सक्षमीकरण.